हा एकनाथ शिंदे आहे, no reason on the spot decision.
जिथं जाल तिथं एम I D C मंजूर. अरे बनवा बनवी करा, करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये. तुम्हाला फंडे करायची सवय आहे, इलेक्शन फंडे.
वाघ विरुद्ध सिंहाच्या लढाईमध्ये वाघच जिंकतो आणि वाघच जिंकणार.
टायगर हा एकटाच चालत असतो आणि सिंह जो आहे तो सगळ्यांना घेऊन चालत असतो.
बघा, गृहनिर्माण विभाग पण माझ्याकडे आहे, नगर विकास पण माझ्याकडे आहे आणि आता उद्योग मंत्री आहेत. उद्योग मंत्री आपले उदय सामंत. उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळांच्या इथे आणि तिथं आपल्या आदेशानुसार संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन दोन महिन्यात काढणार. ओके, चला, धन्यवाद धन्यवाद. अरे बाबा, हा एकनाथ शिंदे आहे, no reason on the spot decision. Hello, अरे थांब ना बाबा. आपले प्रकाश आबिटकर आरोग्यमंत्री आहेत. तिथं बाबा अमोल खताळकडे मी आलोय. तिथं त्यांचं म्हणे कॉटेज हॉस्पिटल आहे, पण त्याची दुरावस्था आहे. महिला आणि बाल रुग्णालय शंभर बेडचं हॉस्पिटल आहे ना, बंद आहे, ते चालू करायचंय. काय करणार तुम्ही?
मी बुधवारी बोलून घेतो यांना आणि ताबडतोब ते सगळं करून घेतो.
हा, अमोल खताळ यांना बोलवा आणि त्याचं बघा, इथं लोक हजारो लोक आहेत आणि तुमचा पक्षाचा प्रमुख इथं शब्द देतोय.
आपण सांगितलं साहेब, आपला आदेश पाहिजे ते तो प्रश्न त्यांनी आपण
हा, आणि काही लोक इथं माझ्या नावाच्या चर्चा करतात, माझ्याशी चांगले संबंध आहेत, एकनाथ शिंदे मला मदत करतात, अमकं करतात, तमकं करतात आणि विरोधात तिकडे उभं राहतात. त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. जो जो नहीं राम का वो नहीं काम का. आणि म्हणून ए तांबे लोटे बिटे काय विचारू नका.
आणि म्हणून लोटापर्यंत करायचंय. आणि म्हणून मी आता एवढंच सांगतो, बघा मी तुमचं सगळं ऐकलंय. तुम्ही आता दोन तारखेला दोन तारखेला मला शब्द द्या सगळ्यांनी, नगराध्यक्ष आणि सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून आणणार म्हणून. सगळे शंभर टक्के आणि सगळ्यांचं डिपॉझिट गुल झालं पाहिजे विरोधी पक्षाचं. शब्द आहे.
आता त्यांनी एम I D C मंजूर केली असं सांगितलं. फोन केला डायरेक्ट, एम I D C मंजूर, एम I D C मंजूर, फार चांगलं आहे. मग ते काल ते ऐकण्यासारखं बरं का त्यांचं.
अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एम I D C जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
आता आता दुसरं दुसरी एक व्हिडिओ ऐका तुम्हाला.
लागतो का बघ. हॅलो
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत, इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
जिथं जाल तिथं एम I D C मंजूर. लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला, थोडं पाणी पाहिजे, ते म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरण कसं काय होणार, नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी कुठून येणार, डोंगर पाहिजे, डोंगर मंजूर. अरे बनवा बनवी करा, करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये. तुम्हाला फंडे करायची सवय आहे, इलेक्शन फंडे, ते काय थोडे फंडे करतात बघा. लोक आमचे भारी आहेत ना, त्याला सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो. काल सगळं मंजूर होतं. आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तो विषय निव्वळ संगमनेर पुरतो नाही, ते पूर्णपणे महाराष्ट्राचा विषय. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारचे बांधकामं झालेले आहेत. करायचं ठरलं तर राज्याचा निर्णय करावा लागतो आणि अनेक वेळा त्या बाबतीतला निर्णयाचा प्रयत्न आमचा चाललाय. काही मार्ग निघाला तर आनंदच आहे. सत्यजित प्रयत्न करतो, त्याच्या हाताला यश येवो, माझ्या शुभेच्छा आणि पाठिंबा कायम त्यांच्या मागे. आणि सत्यजित तुलाच काम करावं लागेल, इतरांना वेळ नाही, इथं खूप काम पडलंय.
प्रत्येक कामात व्यवस्थित टोल वसूल करावा लागतोय सध्या. आणि ते म्हणतात संगमनेरची शांतता घालवतायत म्हणे. मला सांगा रे, संगमनेरची शांतता घालवणारे आपण आहे? अरे यांचं वागणं, इथं माझं घर आहे, तिथं माझ्या नावाचं मित्रमंडळ गणपती बसवतं, आम्ही एक गेट केलं, कुणी असं करेल का रे? त्या गेटवर गेट लावेल का? यांनी त्या गेटवर गेट लावलं होतं. पाहिलं ना तुम्ही यांची प्रवृत्ती काय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. ही शहराला बाधक प्रवृत्ती प्रवृत्ती लक्षात ठेवा. आपला शहर पुढे जायचं असेल, शांततेनं चालायचं असेल, सुकून, खरं सांगतो का अनेक मंडळी म्हणत असते संगमनेरमध्ये जो सुकून आहे तो कुठं नाही. सुकून याचा अर्थ आंतरिक शांती, ही जर आपल्याला पाहिजे असेल तर दुसरा पर्याय नाही, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला. नाही तर पुन्हा जुने दिवस आपल्याला आल्याशिवाय राहणार नाहीत. कठीण परिस्थिती होऊन जाईल. काही लोकांना हे मोडायचंच आहे. ते सुद्धा काल आले, उत्तर दिलं सत्यजित, तुझी जबाबदारी त्यांना उत्तर द्यायला मोठ्याची जबाबदारी मी घेतो ना. ते आज दिवसभर होते, विकासाकरता संगमनेरला आम्हाला मतदान करा, विकासाकरता मतदान करा, हे करतो ते करतो, सगळं आश्वासन. मी त्यांना एकच म्हणल, तेवढा नगर मनमाड करा आणि मग या सांगायला. अरे तुमच्या त्यांना नगर मनमाड होईना, सगळी सत्ता असताना, खासदारकीची, आमदारकी, सगळ्या सत्ता मंत्रिपदाच्या असताना एक रस्ता धड होईना तुम्हाला. आम्ही एका रस्त्यावर चांगला असताना पुन्हा आता पूर्णपणे कॉन्क्रिटिंग करतोय, तेवढा करा, मग सांगाल या संगमनेरवाल्यांना विकासाच्या गप्पा. आणखी खूप बोलण्यासारखं आहे, मी काय त्यात जात नाही, पण आपण जेव्हा संगमनेर म्हणून सगळं लक्षात ठेवलं पाहिजे. आपण आपलं अस्तित्व, आपली प्रगती, आपला विकास, आपली शांतता, बंधुभाव, प्रेम एकामेकाबद्दल सगळ्या समाजांमध्ये ठेवून आपल्याला ही सगळी प्रगती करायची आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची, आमच्या विरोधकांना सुद्धा बरोबर घेऊन जायची तयारी आहे संगमनेरच्या विकासाकरता आणि शांततेकरता. सगळ्यांनी एक गोष्ट सांगतो की आपले उमेदवार तीस नगरसेवकांचे सिंहाचे उमेदवार आणि एकतीस मैथिलीताई तांबे ह्या प्रचंड मताधिक्यानं विजयी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे. इथं चूक चालणार नाही, चूक पुन्हा दुरुस्त होणार नाही, हे तुम्हाला सांगतो, चूक चालणार नाही बिलकुल. आणि तुमची सभा पाहिल्यानंतर मला असं वाटतं त्यांचे डिपॉझिट जप्त हो झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला निश्चितपणे खात्री वाटते. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करावं असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कि मामा भांजे कर्मचारी फौज तो तेरी सारी है, मामा भांजा कर्मचारी फौज तो तेरी सारी है, इस स्टेज पे बैठे मेरे इकतीस अब भी तुझ पे भारी है.
हे आमचे उमेदवार हे सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत. म्हटलं मागच्या वेळेस आलो, बिबटे पाहिले, संगमनेर शहरामध्ये येतो, डुकरं पाहतो, परत शहराच्या आतमध्ये गेलो तर मोकळे पिसाळलेले कुत्रे पाहतो, आणि आता फक्त एवढंच मला पाहायचं राहिलं होतं, ते सिंह पण आज मी पाहून घेतला. मग हा प्रश्न पडला की हा सिंह शोधला कुठे? हा प्रश्न पडला की यांना सिंह आणावा का लागला? तुम्हाला लक्षातच आलं नाही, यांना हा गैरसमज होता की टायगर को रोकने के लिए सिंह की जरूरत है. पण दुर्दैवाने दुर्दैवाने जर तुम्ही गुगलमध्ये आता पण मोबाईल उघडून सर्च मारला टायगर वर्सेस लायन, तुम्ही कोणत्याही मोबाईल ऍपवर सर्च मारला, वाघ विरुद्ध सिंहाच्या लढाईमध्ये वाघच जिंकतो आणि वाघच जिंकणार, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला. मी इथं आलो नाही, मला फोन यायला सुरू झाले तर दोन तारखेला मी इथं आलो नाही, लोकांनी फोन करायचे सुरू झाले. लोक म्हणले दादा इथं तुम्ही कधी येणार? लोक म्हणले दादा तुमची सेटिंग झाली का? लोक म्हणले दादा तुम्ही मॅनेज झाले का? अरे या सुजय विखेला मॅनेज करणाऱ्या या धर्तीवर जन्माला यायचं आहे. लोकांच्या अपेक्षा मी रोज येऊन भाषण केलं पाहिजे. अरे मी सुजय विखे, कपिल शर्मा नाही, मी रोज रात्रीचा शो नाही. आपण विधानसभेमध्ये भाषण केलं, याचं काम करायची जबाबदारी आपली होती. आठ महिने आठ महिन्यामध्ये ते काम आपण मार्गी लावले ते चाळीस वर्षामध्ये पूर्ण झाले नव्हते. आठ महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये बसून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून मी साहेबांना एकच सांगितलं, साहेब आपण लोकांना शब्द दिलाय, लोकांनी अमोलला आमदार केले आणि हा शब्द पूर्ण आपल्याला करावा लागेल. आठ महिन्यामध्ये भोजापूर चाळी झाली, सातपूर उपसा जलसिंचन योजनेचा सर्वे आपण सुरू केला, संगमनेर शहरातल्या विकास रथामध्ये आपण रस्त्यांचे कामं सुरू केले.
पण काल विरोधकांची सभा झाली आणि अनेक प्रकारच्या टीका त्या सभेमध्ये केल्या गेल्या. काल एक टायगर पण आले होते.
ते टायगर आले आणि ते म्हणाले की टायगर आणि लायनच्या भांडणामध्ये टायगर जिंकत असतो. मला तुम्हाला सांगायचंय, टायगर हा एकटाच चालत असतो आणि सिंह जो आहे तो सगळ्यांना घेऊन चालत असतो. सिंह हा जंगलचा राजा आहे. सिंह सगळ्यांना बरोबर घेऊन चालत असतो, तो एकटा चालण्यासारखा स्वार्थी प्राणी नाही. ते म्हणले की मी रोज रोज येऊन भाषण करायला काय कपिल शर्मा आहे काय? मी म्हणलं कपिल शर्मा म्हणजे करमणूक असते. मला असं वाटतं की राजकीय कार्यकर्त्याचं भाषण हे मुद्द्यावर असलं पाहिजे, ते लोकांच्या करमणुकीसाठी असता कामा नये. आणि म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना, विरोधी पक्षाच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना, की उगाच मनात आलं म्हणून काही टीका टिप्पण्या करायचं बंद करा. मी शिंदे साहेबांचा प्रचंड आदर करतो, त्यांनी मला आजपर्यंत प्रचंड मदत केलेली आहे. ते मुख्यमंत्री असताना, नगर विकास मंत्री असताना त्यांनी मला मागच्या अडीच वर्षाच्या आमदारकीत पन्नास कोटी रुपयाचा निधी त्यांनी मला दिलेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांना काही बोलणार नाही. त्यांना जे कानात उभं राहून राहून सांगत होते ना, तांबेंवर बोला, तांबेंवर बोला, हे त्यांना सांगत होते.